नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी ते आंब्याचं ना साठ बनवते, म्हणजे आंबा पोळी बनवते. जसे आपण गावाला वगैरे कसं करतो ताटामध्ये आंब्याचा रस, पण गावाला कसं करतात आंब्याचा रस नुसता गाळून घेतात ताटामध्ये, तूप लावतात आणि टाकतात. तसं आपण मुंबईला नाही करत ना. आपण मुंबईला कसं करतो की पूर्ण गर काढून घेतो मिक्सरमधून आंब्याचा, त्याच्यानंतर साखर टाकून आपण त्याला शिजवून घेतो. तर आता मी हे पाऊण किलो आंबे आहेत माझ्याकडे. आता यांच्या मी साली काढून घेते पहिल्यांदा. हे बघा, गर आता माझा काढून झालाय. आता याला मी मिक्सरला ह्याची प्युरी बनवून घेते एकदम. काढलेला जो गर होता ना आंब्याचा, तो मी आता बारीक करून घेतला एकदम एकदम म्हणजे एकदम एव्हा असं झालं एकदम. आणि याच्यासाठी मी मीडियम आहे आंबा हा गोड, त्यामुळे मी अर्धी वाटी इथे साखर घेतली आहे. जर एवढी लागली तरच टाकणार आहे मी, नाहीतर नाही टाकणार. आणि थोडंसं तिखट मसाला घ्यायचा, मसाला पापड असतो ना आंब्याचा, एव-, एवढाच घेतला आहे मी, पावपेक्षा पण कमी भाग घेतला आहे. आणि स्टीलच्या भांड्यात करते मी. आता ह्याला मी गॅसवर ठेवते. मी आता गॅसवर ठेवलं आहे भांडं आणि याला कंटिन्यू हलवत राहायचं. गॅस मी कमी केलेला आहे, कमी केलेला आहे एकदम, थोडंसं वाढवते. आणि आता याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. जी काय काय जण जिरा पावडर पण टाकतात, पण मी नाही टाकणार आहे, फक्त तिखट मसाला थोडासा टाकला आहे. मी आता अर्ध्या कपामधली सुद्धा अर्धी साखर टाकली आहे. आणि याला सोडून असं कुठे जायचं नाही आत बाहेर वगैरे, कंपल्सरी याला हलवत राहायचं जोपर्यंत ह्याच्यावर चकाकी येत नाही ना तोपर्यंत. ही आपण राहिलेली जी साखर आहे ना ही सुद्धा टाकून घेऊया. आता परफेक्ट बनेल. ह्याच्यामध्ये मी वेलची पूड नाही टाकणार आहे, कारण माझ्या मुलीला नाही आवडत वेलची टाकलेली. ते चांगलं सात आठ मिनटं हलवत राहायचं. हे आता घट्ट पण बनत चाललंय. हे बघा, हे बघा आता झालेलं आहे आपलं. त्याला शाईन पण एकदम मस्त आली आहे चकाकी. आता मी गॅस बंद करते. ह्याला मी आता तूप लावून घेते. तेल नका लावू, तेलाने ना वास येणार. थोडं थोडं तूप लावायचं.
आणि एकदम पण पातळ थर नाही द्यायचा आंब्याचं साठ बनवताना, मग ते एकदम पापडीसारखं बनतं. आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊया आणि ही फिरवून घेऊया अशी. गरम गरम असेल ना तोपर्यंतच ते फिरवून घ्यायचं, आता ते सुकत येतं. तशीच आपण आता दुसरी पण करून घेऊया. बघा मंडळी, माझे हे दोन डिशमध्ये तयार झाले आणि मी बोलले ना मी जाडच ठेवणार आहे, तर अजून एक डिश तयार झाली असती, पण मी ह्या दोघांमध्येच टाकून घेतलं ते. आता याला दोन तीन दिवस तर लागणारच सुकायला पूर्ण. आता आपण बघूया दोन तीन दिवसांनी. हे बघा, तीन दिवस लागले मला ही आंबा पोळी सुकवायला. आंब्याचं साठ सुकून ह्या आंब्याच्या साठाला काय झालं माहिती आहे, अर्धा सुकत आला आणि पटकन माझा ना असा हात लागला. हात लागल्यामुळे ना ते थोडं विस्कटल्यासारखं झालं, पण व्यवस्थित सुकलंय ते सुद्धा. तर आता आपण ही काढून घेऊया आणि अलगद निघते एकदम. आपण तूप, मी तूप लावलं होतं ना ताटाला, त्यामुळे ना ते अलगद निघते. आता आपण ह्याच्यावर घेऊया, ह्या ताटावर, आणि ह्याचे पीस करूया. आपल्याला जसे पाहिजे ना तसे आपण पीस करून घ्यायचे. आता मी याचे ना चौकोनी पीस करते. व्यवस्थित आंब्याचा गर शिजवला ना, व्यवस्थित साखर वगैरे टाकली की ती बरोबर होते. आपल्याला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात आपण कापून घ्यायचे. मी आता चौकोनी करून घेते आणि जास्त मोठे मोठे पीस नाही ठेवणार, मी मीडियम साईजचेच ठेवणार.
आणि यांना मी अजिबात ऊन वगैरे दाखवलेलं नाही आहे, फक्त हे मी पंख्याखालीच तीन दिवस सुकून घेतलेत. असेच आता आपण त्या दुसऱ्या पण प्लेटमधला आहे ना आंब्याचा साठ, त्याचे पण असेच आपण आता पीस करून घ्यायचे. आणि नंतर मी एक ऊन देणार याला, कारण मी अजिबात ऊन दिलेलं नाही आहे. आणि एकदम मस्त झालेत, हे बघा. ते एक पीस खाऊन बघते मी कसं झालंय, खूप छान आहे. मी आता सगळे असेच कापून घेते. ही पण आंबावडी दाखव, ही पण आंबा आंब्याची पोळी मी तुम्हाला दाखवते कापून. मी आता हे घेतले, आपण करंजीला जे वापरतो ते, कारण सुरीने पटकन होत नाही, ह्याने कसं असं पटकन होतं. तुम्ही असे चौकोनी तुकडे करू शकता, नाहीतर मग हे असे रोल करून ठेवून द्यायचे. आणि असा अखंड रोल नको असेल तर थोडासा मध्ये कट करायचा, थोडा मध्ये कट करायचा आणि करायचा, म्हणजे असा हाफ भाग करायचा. आता मी सगळे असे करून घेते. हे बघा मंडळी, सगळे पीस माझे आता कापून झालेत. मी ते राऊंड करत होती पण माझी मुलगी नको बोलली म्हणून मी असे चौकोनी पीस करून ठेवले. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एकदम मार्केटसारखीच झाली आहे एकदम, हे बघा एकदम मऊ मऊ झाली आहे. फक्त याला शिजवणं महत्त्वाचं आहे.